हाय, हॅलो, नमस्कार सगळ्यांना. कसे आहात तुम्ही सगळे? मजेत आहेत ना? तर असेच मजेत राहत जावा. पावसाळा चालू आहे, पावसाळ्याची तुमची तब्येतीची काळजी घ्या. आणि मी घरामध्ये एक मस्त नवीन आणलेलं आहे गोष्ट, तुम्हाला ते तुम्हाला दाखवायचं आहे, कारण माझ्या खुशीमध्ये तुम्ही पण खुश राहिलं की मला पण मस्त आनंद वाटेल. त्यासाठी एक मिनिट. उजेड पण खूप उजेडलंय. ते कर्टन पण मी आणल्यात. काल गेले होते मी डीमार्टला, डीमार्टमधून आणले कर्टन. खूप मस्त कर्टन आहे, सूत वगैरे खूप छान आहे त्याची. तर चला तुम्हाला दाखवते मी काय आणले नवीन वस्तू. वा, तर हे आणलेलं आहे मी माझ्या घरात माझं देवारा नवीन. कसं वाटलं तुम्हाला? तर हे बघा किती छान आहे, खूप मस्त मंदिर आहे. आणि मी असे देव मस्त असे सजवलेले आहेत. तर बघा तुम्ही कसे वाटते तुम्हाला मंदिर? खूप मस्त वाटलं मला, खूप आवडलं. आणि मी असे सगळे असे देवांना वगैरे व्यवस्थित ठेवलेले. तर कसं वाटलं? ह्याला मस्त दोन ड्रॉवर आहे, ह्याला आपण इथं नैवेद्य वगैरे ठेवू शकतो, काढून नैवेद्य वगैरे काढून ठेवू शकतो इथं. आणि खाली दोन इथं दोन ड्रॉवर पण येते, आपण ह्याच्यामध्ये आपले देवाचे कपडे वगैरे सगळे ठेवू शकतो त्यामध्ये. आणि इथं अगरबत्ती वगैरे ठेवू शकतो. हे मोठं आहे एकदम, तर आपल्याला नैवेद्य वगैरे ठेवायचं असेल तर ह्याच्यामध्ये ठेवू शकतो आपण. असं माझं मंदिर आहे. कसं वाटलं मंदिर? मला हे मंदिर एवढं आवडलं ना, एवढं आवडलं ना, खूप म्हणजे खूप म्हणजे खूप आवडलं मला हे मंदिर. तर असं आपलं मंदिर आहे, मला खूप आवडलं. गणपती बाप्पाच्या आशीर्वादाने मला असलं मंदिर भेटलं. तर बघा जवळून दाखवते तुम्हाला, असं आपलं मंदिर आहे. हे बघा कसं मंदिर आहे आपलं हे. आणि हे आपण मस्त गणपती बाप्पाला सजवलेलं आहे. आणि माझी पूजा वगैरे झालेली आहे. आणि इथं सगळे इथं भरपूर असे आहेत, सगळे देव बसलेले आहेत माझे. बघा तर लक्ष्मी वगैरे सगळे देव आहे, श्रीयंत्र आहे. परत आपलं विठ्ठल रुक्मिणी, विठ्ठल रुक्मिणीची मूर्ती पण बघा किती छान वाटते, किती मस्त वाटतं. आणि बघा आपलं गणपती बाप्पा. तर कसं वाटलं हे मंदिर तुम्ही कमेंट करून मला नक्की सांगा. आणि मला हे मंदिर खूप स्वस्त भेटलं, म्हणजे <clears throat> मार्केटमध्ये मी विचारलं होतं, खूप मला महाग सांगितलं होतं हे मंदिर. मला हे मस्त वाटलं मंदिर. तर हाईट वगैरे एकदम मोठी आहे, 4 फूट आहे मंदिर हे, मस्त मंदिर आहे बघा. आणि आपण असं बंद केलं की हे बघा, मस्त डोर आहे, हे बघा किती छान वाटते. ह्याच्यावर पण मस्त गणपती आहे, ह्याच्यावर गणपती आहे, इथं शुभ लाभ लिहिलेले आहे. खूप मस्त वाटतं हे मंदिर. आणि आपण पूजा वगैरे करायच्या टायमाला आपण उघडू शकतो, किंवा काही प्रॉब्लेम असतील आपल्या घरामध्ये, लेडीज लोकांचे प्रॉब्लेम असतील तर आपण मस्त मंदिर असं झाकून ठेवू शकतो. म्हणजे कसं आपलं कुणाचा हात वगैरे लागू शकत नाही. आणि असं आपलं मंदिर आहे. तर 4 फुटे मस्त आहे. आपण बसून पण पूजा करू शकतो, उभं राहून पण पूजा करू शकतो, तसं काही प्रॉब्लेम येत नाही. खूप मस्त म्हणजे मस्त मंदिर आहे, मला खूप आवडलं आहे मनापासून, म्हणजे खूप म्हणजे खूप आवडलेलं आहे मंदिर आहे. आता ते सांगू शकत नाही किती आवडले मला, कारण माझे देव एकदम मस्त बसलेत ना. आणि हाय नजर ना लगे, एवढं भारी वाटलं मला मंदिर घेऊन ये. तर सगळ्यांना कसं वाटलं मंदिर कमेंट करून नक्की सांगा. आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. मला माहिती आहे तुम्ही लाईक करत नाही आहे, पण मी प्रयत्न करते की चांगले ते चांगले व्हिडिओ काढावं आणि तुम्हाला दाखवावं. पण कसं पहिल्यांदा मी व्हिडिओज वगैरे बनवते, ब्लॉग वगैरे बनवते, त्याच्यामुळं मला एवढं जमत नाही. पण मी बनवायचा प्रयत्न करते आणि तुम्हाला दाखवायचा प्रयत्न करते काहीतरी वेगळे. तर असंच यूट्यूब पण माझे व्हिडिओ असे काही व्हायरल करत नाही. तर मला वगैरे तर कमेंट करून सांगा आणि लाईक करा माझ्या चॅनलला, सबस्क्राईब करा. तर तर आपलं असं मंदिरासाठी मी ब्लॉग बनवला होता. तर कसं वाटलं कमेंट करून नक्की सांगा. आणि सर्वांना नमस्कार आणि टाटा आणि बाय बाय.